नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel मध्ये मित्रांनो महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो खूप दिवसांनी आपल्या समोर आलोय, काही कारणास्तव होतो मित्रांनो, लक्षात ठेवा. आपण सुरू करतोय आज तीन तारीख, तीन तारखेचे महत्वाचे वीस प्रश्न पाहतोय, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे. तीन फेब्रुवारीचे प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आजचा पहिला पॉईंट आहे मित्रांनो की प्रजासत्ताक दिन परेड दोन हजार पंचवीसच्या सर्वोत्कृष्ट संचलन पथकाचे आणि झलकांचे निकाल जाहीर करण्यात आले. प्रथम क्रमांक कोणत्या राज्याला मिळाला आहे? तर उत्तर प्रदेश हा पहिले राज्य आहे. दुसरं राज्य मित्रांनो त्रिपुरा आहे आणि तिसरं राज्य मित्रांनो आंध्र प्रदेशला मिळालेला आहे. ठीक आहे, तीन राज्य लक्षात ठेवा. पहिला राज्य कोणतं मित्रांनो? उत्तर प्रदेश, दुसरा त्रिपुरा, तिसरा आंध्र प्रदेश. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया याच्याबद्दल, लक्षात ठेवा. ठीक आहे, सेवा आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस दल आणि अन्य सहाय्यक दल, विविध राज्यांनी केंद्रशासित प्रदेश या सर्वांचे मिळून त्यांना एक झांकी म्हणजे पुरस्कार देण्यात आला. त्यातले काही महत्वाचे पाठ आपण पाहूया. ठीक आहे, चला, सेवेतील सर्वोत्कृष्ट मार्चिंग तुकडी जम्मू काश्मीर रायफलची तुकडीला मिळाला. ठीक आहे, नेक्स्ट टाइम सी इतर सहाय्यक दलातील सर्वोत्तम मॅचिंग पथक दिल्ली पोलीस मॅचिंग कंटिजंट यांना मिळाला. आणि शीर्ष तीन टेबल लॅक्स लक्षात ठेवा, राज्य आणि केंद्रशासित प्रदेशानुसार जर आपण पाहायला गेलं तर प्रथम क्रमांक युपीला मिळाला. तर का मिळाला? पंचवीसचा महाकुंभ त्यांनी काय केलेला दाखवला होता. दुसरा त्रिपुराला मिळाला, शाश्वत राज्य त्रिपुरे त्रिपुरातील चौदा देवतांची पूजा, खर्च केलेली पूजा हा दाखवला. आणि तिसरा आंध्र प्रदेश लक्षात ठेवा, अतिकोपक्का बोमुल्लू पर्यावरण अनुकूल लाकडी खेळणी हा दाखवला होता. म्हणजे प्रथम क्रमांक कोण आहे? युपी, दुसरा त्रिपुरा, तिसरा कोण आहे? आंध्र प्रदेश आहे. ठीक आहे, आणखी पॉईंट काय मित्रांनो, जर पाहायला गेलं तर केंद्रीय मंत्रालय विभागाची सर्वोत्तम झाकी लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आदिवासी व्यवहार मंत्रालय आदिवासी गौरव वर्ष तो दाखवला. आणि खास विशेष पुरस्कार म्हटलं तर केंद्रीय सार्वजनिक बांधकाम विभागाला राज्यघटनेची पंच्याहत्तर वर्ष दाखवलेला आहे. ठीक आहे, हा एक पॉईंट आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. आपले सगळे पॉईंट कव्हर करण्याचं काम केलं. ठीक आहे मित्र हो, दुसरा प्रश्न आपण पाहतोय तो काय आहे की कृषी व अन्न प्रक्रिया क्षेत्रात नवीनतेला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या राज्याने ॲग्री स्टार्टअप फंड सुरू केला आहे? ॲग्री स्टार्टअप फंड सुरू केलाय कोणत्या राज्याने सुरू केलाय? तर उत्तर आहे मित्रांनो महाराष्ट्र राज्याने सुरू केलाय. है की नाही? महाराष्ट्र राज्याने सुरू केलं, लक्षात ठेवा. ऍक्च्युली काय आहे, हा फंड कृषी आधारित स्टार्टअप्सना आर्थिक सहाय्य आणि मार्गदर्शन प्रदान करतो, ज्यामुळे त्यांना नाविन्यपूर्ण उपक्रम विकसित करण्यास मदत होतो. जे काही नवीन आहे ते नवीन घटक तो आपण काय करू शकतो, बनवू शकतो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, त्यासाठी हा दिलेला आहे. ठीक आहे, हा एक पॉईंट खूप चांगला घेण्याजोगा आहे. प्रत्येक पॉईंट आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आपण तिसरा प्रश्न पाहतोय मित्रांनो की भारतात किती नवीन रामसर ठिकाणांचा समावेश करण्यात आला? तर उत्तर किती आहे? चार. तर कोणकोणते आहेत आपल्या समोर आहे, लक्षात ठेवा. सक्कर कोट्टाई पक्षी अभयारण्य तमिळनाडू, थो थेरथंगल पक्षी अभयारण्य तमिळनाडू, खेचोपल्ली वेटलँड सिक्कीम पहिल्यांदा झाले आणि उधवा तलाव झारखंड पहिल्यांदाच. ठीक आहे, म्हणजे एकूण होते रामसर पंच्याऐंशी, आता प्लस चार केले तर मित्रांनो एकोणनव्वद रामसर आता भारतात झालेले आहेत. आणि जागतिक पाणथळ दिन कधी असतो मित्रांनो? दोन फेब्रुवारी रोजी आपण साजरा करतो, लक्षात ठेवा. आणि सिक्कीम आणि झारखंड यांना पहिल्यांदाच रामसर यादीत स्थान मिळालंय आणि पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी ही घोषणा केली होती. आणि आज अशी यादी सर्वात जास्त रामसर कुठे मित्रांनो? भारतात आहे. आणि भारत कितव्या क्रमांकावर सर? तिसऱ्या क्रमांकावर. तर पहिला क्रमांक कोण आहे? युके आहे, एकशे सहासष्ट रामस्थळ आहेत, लक्षात ठेवा. नंतर कोण आहे? मेक्सिको आहे, लक्षात ठेवा. सेकंड नंबर कोण आहे मित्रांनो? मेक्सिको आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ऍक्च्युली युके मध्ये वन सेव्हन्टी सिक्स आहे मित्रांनो, ठीक आहे. आणि एकशे सहासष्ट मेक्सिकोमध्ये. आणि भारत कितव्या क्रमांकावर जगात जर पाहायला गेला तर तो तिसऱ्या क्रमांकावर भारत आहे, लक्षात ठेवा. आणि आणि खासियत काय की या जे पाणथळ क्षेत्र विकास जर पाहायला गेला तर दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर मध्ये दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर मध्ये सुरू झालं. आणि भारत सदस्य जर पाहायला गेला म्हणजे भारत यात सामील झालं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, एक फेब्रुवारी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये. हे सुद्धा तीन पॉईंट लक्षात ठेवा, आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. हा सुद्धा पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, ठीक आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहतोय, ठीक आहे, ओके. बघा जगात रामसर यादीत थोडंसं एक पॉईंट एक राहिला होता इथे, माहित असं आपल्याला, ठीक आहे, ओके. हा एक पॉईंट कुठला राहिला होता की भारत तिसऱ्या क्रमांकावर आहे, ठीक आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे. महाकुंभ प्रयागराज येथे किती वर्षांनी भरलेला सर्वात मोठा महाकुंभ आहे? ठीक आहे, हा आता का घेतला मी प्रश्न, याचा मूळ उद्देश काय आहे तर ऍक्च्युली हा एकशे चव्वेचाळीस वर्षांचा तो भरलेला आहे. पण हा घटना घडली होती माहिती आपल्याला, खूप जण लोक दगावले होते, चेंगराचेंगरी झाली होती, त्यासाठी एक समिती स्थापन झाली. त्या समितीचे अध्यक्ष कोण आहेत हे खूप इम्पॉर्टंट आहे, अध्यक्ष हर्ष कुमार आहेत. म्हणजे महाकुंभ दुर्घटना समिती स्थापना झाली आहे. जी घटना घडली होती लक्षात ठेवा, ज्या घटनेत तीस जणांचा मृत्यू आणि साठ जण जखमी झालेत, याची चौकशी करण्यासाठी हर्ष कुमार नावाचे तीन सदस्यीय न्यायिक आयोग स्थापन केला, जेणेकरून ही घटना का घडली याच्यासाठी. आणि हर्ष कुमार कोण आहेत? अलाहाबाद उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश आहेत, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो, ठीक आहे. चलो हा प्रश्न, तिसरे विश्व मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर पुण्यामध्ये. तर कितवं आहे सर? तिसरं विश्व आहे. आणि ठिकाण कुठे? फर्ग्युसन कॉलेज पुण्यामध्ये. तारीख एकतीस जानेवारी दोन फेब्रुवारी, तीन दिवसाचा हा होता. आणि उद्घाटन समारंभ कोणी केलाय? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. आणि एक खासियत काय, यामध्ये पहिला साहित्य फर्स्ट साहित्याचा पुरस्कार दिला गेला, लक्षात ठेवा. आणि तो कुणाला मिळालाय? मधु मंगेश कर्णिक. हा एक पॉईंट लक्षात ठेवा, मधु मंगेश कर्णिक यांना हा पुरस्कार दिला जाणार आहे आणि दिलेला आहे, लक्षात ठेवा. आपल्याला हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे, ठीक आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण, ठीक आहे.
सहावा, नागोबा जत्रा उत्सव तेलंगणामध्ये साजरा करत असून भारतातील सर्वात कितवा मोठा आदिवासी उत्सव आहे? हा एक खूप पॉईंट महत्वाचा आहे. तर तो दुसरा मोठा उत्सव आहे. कितवा? दुसरा मोठा उत्सव हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. मग पहिला कोणता? आदिवासी गोंड जमातीचा आठ दिवसाचा पवित्र सण तेलंगणात आयोजित समस्का सरलामा काय नाव नीट लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ठीक आहे. समस्कमक्का सरलम्मा जत्रा नंतर भारतात दुसरा सर्वात मोठा आदिवासी उत्सव कोणता आहे मित्रांनो? हा तेलंगणामध्ये साजरा केला जातो. ठीक आहे, माहित असावं. ठीक आहे, पहिला कोणता आहे मित्रांनो लक्षात ठेवा, समस्का सरलामा जंतरा हा पहिला आदिवासी सर्वात मोठा उत्सव. आणि दुसरा उत्सव पाहिला गेला नागोबा जत्रा उत्सव, हा सेकंड नंबरचा आहे, लक्षात ठेवा. सगळ्यात पहिला पॉईंट आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट काय, गोंड हे भारतातील सर्वात मोठे आदिवासी समुदाय आहेत आणि उत्सवातील देवता त्यांचा कोण आहे? नागोबा आहे. आणि जर पाहायला गेलं फक्त तेलंगणा राज्य साजरा करत नाही तर इतर राज्य पण साजरा करतात, म्हणजे कोणते? महाराष्ट्र, छत्तीसगड, ओडिशा, कर्नाटक, झारखंड, मध्य प्रदेश आदिवासी लोक या उत्सवात पूर्णपणे सहभागी होतात. आणि कुठल्या कुळातील लोक आहेत थोडंसं लक्षात ठेवा, मेसाराम कुळातील लोक आहेत. कोण आहे? मेसाराम कुळातील लोक आहेत, लक्षात ठेवा. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, हा आणखी काही नुकते जे उत्सव झाले ते सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर सांभर महोत्सव राजस्थानमध्ये चोवीस जानेवारी झाला. आंतरराष्ट्रीय पश्मिना महोत्सव काठमांडू नेपाळ बघितला आपण, आणि हा पहिला आहे लक्षात ठेवा, हे केले. फ्लेमिंगो महोत्सव पंचवीस पुलिकट सरोवर नेलापट्टू पक्षी अभयारण्य आंध्र प्रदेश वीस जानेवारी पंचवीस झाला. आणि नंतर पंगोसो पास आंतरराष्ट्रीय महोत्सव पंचवीस अरुणाचल प्रदेश झाला. हॉर्नबिल फेस्टिवल फेमस आहे, लक्षात ठेवा, खूप टाइम पेपरला प्रश्न पडला, हा नागालँड संचा एक ते दहा डिसेंबर चोवीस मध्ये झाला. नेक्स्ट कनुमा पांडुंगा तेलंगणा आंध्र प्रदेश. बोई मेला भारतातील सर्वात जुना पुस्तक मेळा कलकत्ता आहे की नाही, पुस्तक मेळ्यालाच लक्षात ठेवा बोई मेला सुद्धा म्हणतात, है ना. कागद्य नृत्य महोत्सव सिक्कीम मध्ये. विरासत साडी महोत्सव भारतीय वस्त्र उद्योग मंत्रालय साजरा करतो. आणि आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव हरियाणामध्ये. म्हणजे इतर सुद्धा उत्सव आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, कारण की प्रत्येक प्रश्न कुठला कधी येईल आपण सांगू शकत नाही. ठीक आहे, चलो next question. Deep seek A I चे संस्थापक खालीलपैकी कोण आहे? हा चर्चेत आलेला विषय लक्षात ठेवा. तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे लियांग वेनफेंग हे आहे. मग काय आहे, ती काही चीनची कंपनी आहे. कोण आहे? चीनची कंपनी आहे. मे तेवीस ला स्थापना झाली आहे. संस्थापक लियांग वेनफेंग आहेत, लक्षात ठेवा. आणि मुख्यालय कुठे त्यांचं? हांगझोऊ झेई झेजियांग चीन मध्ये आहे. ठीक आहे. आणि काय दहा जानेवारी पंचवीस रोजी डीप सीक आहे ना ने I O S आणि अँड्रॉइड साठी डीप सीक आर वन मॉडेलवर त्यांनी काम केलंय आणि त्याची सुरुवात त्यांनी केली आहे. ठीक आहे, खूप जबरदस्त आहे हा सुद्धा, की जबरदस्त आहे, लक्षात ठेवा. आपल्या अनेक ए आय ला तो काय करतो, टफ द्यायचं काम करतो. ठीक आहे, आता इथं सुद्धा ए आय कोणते ते बघूया आपण आपण ठीक आहे, ठीक आहे. आधार आधारित त्यांचे पहिले मोफत चॅटबॉट ऍप लॉन्च केले. काही महत्वाचे ए I chatbot है ना, गुगलने कुठले ए I chatbot बार्ड आहे, लक्षात ठेवा. आणि रशियाचं कुठलं आहे? गिगा चार्ट आहे. Open A I chat G P T आहे. इन्फोसिसचं टोपाज आहे. रिलायन्सचं हनुमान आहे. आणि मायक्रोसॉफ्ट ग्रामीण भारतासाठी जुगलबंदी चॅटबोट आहे. आणि टेस्लाचा काय Grok, G R O K. हे सुद्धा इतर आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, कारण की असे सुद्धा प्रश्न आपल्याला येऊ शकतो. ठीक आहे, बघा प्रश्न आपल्याला काय विचारलाय, महाराष्ट्र टिंबटिंब हे निवडणूक आयुक्त म्हणून दिनेश वाघमारे यांनी पदभार स्वीकारला. कितवे निवडणूक आयुक्त आहे महाराष्ट्राचे, हे सुद्धा महत्वाचं मित्रांनो, सातवे निवडणूक आयुक्त आहे. कितवे? सेव्हन्थ नंबरचे, लक्षात ठेवा. अठ्ठावीस जानेवारी पदभार सांभाळला. ते वरिष्ठ सचिव दर्जाचे I S अधिकारी आहेत. एकोणीशे चौऱ्याऐंशी बॅचचे ते I S अधिकारी आहेत. एकोणीशे शहाण्णव साली पहिल्यांदा रत्नागिरी जिल्ह्याचे सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी काम पाहिलं. आणि सव्वीस एप्रिल एकोणीशे चौऱ्याण्णव रोजी, लक्षात ठेवा तारीख खूप महत्वाची, सव्वीस एप्रिल एकोणीशे चौऱ्याण्णव रोजी महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना झाली. ठीक आहे, दिनेश टी कुमार महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त पंचवीस पासून पाच वर्ष होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि श्री डी एन चौधरी महाराष्ट्राचे पहिले निवडणूक आयुक्त होते. आणि नीला सत शर्म श्रीमती नीला सत्यनारायण महाराष्ट्राच्या पहिल्या महिला निवडणूक आयुक्त दोन हजार नऊ ते चौदा होते. ठीक आहे, पहिले म्हणजे कोण? श्री डी एन चौधरी, लक्षात ठेवा, चौऱ्याण्णव ते नव्याण्णव होते. आणि पहिली महिला म्हणजे तर कोण मित्रांनो, लक्षात ठेवा, डॉक्टर श्रीमती नीला सत्यनारायण, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि आता सध्या पाहायला गेलं तर कोण आहे मित्रांनो? दिनेश वाघमारे आहेत. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन नववा. एक फेब्रुवारीला अर्थमंत्री निर्मला सीतारामन आतापर्यंत सर्वाधिक वेळा म्हणजे सलग टिंबटिंब वेळा अर्थसंकल्प मांडणार आहेत. मित्रांनो टोटल आठ वेळा अर्थसंकल्प मांडणार आहेत, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चला, भारतात पहिला अर्थसंकल्प केव्हा मांडला गेला? सात एप्रिल अठराशे साठ रोजी जेम्स विल्सनने मांडला. जेम्स विल्सनने मांडला, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. कधी? सात एप्रिल अठराशे साठ मध्ये पहिल्यांदा मांडला गेला. हे सुद्धा आपल्याला पहिला पॉईंट महत्वाचा आहे, लक्षात आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. बस स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प केव्हा मांडला गेला? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आर षण्मुखानंद आर षण्मुखानंद यांनी मांडले, लक्षात ठेवा, नाईन्टीन फॉर्टी सेव्हन मध्ये. ठीक आहे, सत्तावीस नोव्हेंबर रोजी. तारीख थोडासा माहित असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा, कारण हे सगळे प्रश्न आपल्याला महत्वाचे आहेत. ठीक आहे, मग सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प कोणी मांडला मित्रांनो? दहा वेळा मांडला, मोरारजीभाई देसाईंनी मांडला. ठीक आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, मग नीला सत्यनारायण सलग सात वेळा आता आठव्यांदा मांडलाय. मोरारजीभाई देसाई, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, थोडासा एक पॉईंट महत्वाचे, सलग त्यांनी सहा वेळा मांडलाय. आता एक पॉईंट आहे का, मोरारजी देसाईंनी दहा वेळा मांडलाय, मान्य, किती वेळा मांडलाय? दहा वेळा. हा एक पॉईंट झालाय. मग सलग त्यांनी किती वेळा मांडलाय तो पण सुद्धा महत्वाचा आहे.
मोरारजीभाई देसाईंनी सहा वेळा मांडलाय. आणि निर्मला सीतारामन यांनी लक्षात ठेवायची गोष्ट आहे सलग सात वेळा, म्हणजे आता किती आठ वेळा मांडलेला आहे. मग सर्वाधिक वेळा सलग म्हटलं तर कोण येणार? निर्मला सीतारामन. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे. आणि जास्त वेळा म्हटलं तर कोणी मांडलाय? मोरारजीभाई देसाई यांनी मांडलाय. हे सुद्धा आपल्याला महत्वाचं माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन दहावा बघतो आपण. महाराष्ट्रात एकूण जागतिक वारसास्थळ किती आहेत? तर महाराष्ट्र पाहायला गेलं जागतिक वारसा पाच आहेत. मित्रांनो पाच कोणते आहेत मित्रांनो लक्षात ठेवायची गोष्ट आहे. पहिला आहे अजंठा, जो एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये अजंठा वेरूळ छत्रपती संभाजीनगर मधला एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये त्याला मान्यता दिली गेली, लक्षात ठेवा. मग दुसरा वारसा स्थळ कोणता आहे मित्रांनो? घारापुरी, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. घारापुरी लक्षात ठेवा, तो एकोणीसशे शहाऐंशी ला त्याला मान्यता मिळाली. मग तिसरा कोणता आहे मित्रांनो? तर पाहायला गेला सीएसटी मुंबई, लक्षात ठेवा, सीएसटी स्टेशन लक्षात ठेवा, दोन हजार चार ला त्याला मान्यता दिली. मग पाचवा कोणता आहे मित्रांनो? पश्चिम घाट दोन हजार बारा ला, पश्चिम घाट दोन हजार बारा ला मान्यता मिळाली. आणि पाचवा स्तर कोणता आहे मित्रांनो? मुंबईमधला लक्षात ठेवा, आर्ट डेको लक्षात ठेवा, मुंबईतलं विक्टोरियन जे गॅथिक आहे लक्षात ठेवा, मुंबईमधलं काय विक्टोरियन, विक्टोरियन गॅथिक आहे त्याला मिळालं, लक्षात ठेवायची गोष्ट दोन हजार अठरा मध्ये. म्हणजे एकूण झाले किती सर टोटल? तर पाच महाराष्ट्रात आहेत. मग भारतात किती आहेत? तर भारतात जर पाहायला गेलं टोटली लक्षात ठेवायची गोष्ट त्रेचाळीस आहेत. मग त्र्याऐंशी ला पहिल्यांदा भारताला मिळालं अजंठा वेरूळ आणि लाल किल्ल्याला मिळालं, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे. मग पहिला कोण आहे जगामध्ये? इटली आहे, लक्षात ठेवा. इटली हा पहिला देश आहे, लक्षात ठेवा. चीन दुसरा देश आहे आणि फ्रान्स आणि जर्मनी हा तिसरा देश आहे. आणि भारत कितवा देश आहे सर? सहावा देश आहे. टोटल बाराशे वारसा स्थळ आहेत, त्यापैकी भारतात किती आहे? त्रेचाळीस आणि महाराष्ट्रात किती आहे सर? पाच. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे. नेक्स्ट अकरावा प्रश्न लक्षात ठेवा. नुकतेच नवी दिल्ली येथे वर्ल्ड बुक फेअरचे उद्घाटन कोणी केले आहे? तर लक्षात ठेवा, वर्ल्ड बुक वर्ल्ड बुक फेअरचे उद्घाटन कोणी केले? द्रौपदी मुर्मू यांनी केलेलं आहे. हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. बारावा प्रश्न की अलीकडे महिला उद्योजकांसाठी विशेष औद्योगिक उद्यान कोठे स्थापन केले जाईल? तर उत्तर आहे ओडिशामध्ये सुरू होणार आहे. ठीक आहे. याचं उत्तर काय मित्रांनो? ओडिशा राज्यामध्ये सुरू करणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे डिजिटल चलन है ना बिम कॉइन कोणी सुरू केले आहे? ठीक आहे. याचं उत्तर आहे बिमटेकने. बिमटेकचं फुल नेम काय? Birla Institute of Management Technology, लक्षात ठेवा, याचा फुल नेम असं आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो की बीसीसीआयचा जीवनगौरव पुरस्कार कोणाला दिला जाणार आहे? तर सचिन तेंडुलकर यांना दिला जाणार आहे. हे पण पॉइंट माहिती असणं आवश्यक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सोनी ग्रुप कॉर्पने अलीकडे नवीन सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? सिरोशी तुमको हिसोशी, तर उत्तर आहे लक्षात ठेवा हिसाशी टुकेची टेकुची, लक्षात ठेवा, यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढं सोळावा, कोणत्या राज्याने मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी एक्सा काय एक्सपेरियम पार्कचे उद्घाटन केले आहे? तर कोणत्या राज्याने? तेलंगणा राज्याने केले. लक्षात ठेवा, रेवंत रेड्डी मुख्यमंत्री तेलंगणाचे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अखंड प्रवासासाठी भारतीय रेल्वेने अलीकडे कोणते ऍप लॉन्च केले? बघा, स्वार रेल. ठीक आहे, यात सर्व कडला पीएनआर नंबर वगैरे कळू शकतो, लक्षात ठेवा. आणि जेवणाचा वगैरे काही असेल तर सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होऊ शकतात. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन अठरावा, अलीकडे कोणत्या देशाने भीक मागणे हा गुन्हा घोषित करण्याची योजना केली आहे? आपला पारंपरिक दोस्त राज्य देश पा कोण? पाकिस्तान, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, गोवा मुक्ती आंदोलनात भाग घेतलेल्या स्वातंत्र्य योद्धा लिबिया लोबो यांना कोणत्या पुरस्कार सन्मानित करण्यात आले? तर पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आणि मित्र हो, आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी महत्वाचा प्रश्न मित्रांनो, नुकताच भारतीय तटरक्षक दिन कधी साजरा करण्यात आला आहे? ऑप्शन आहे एक फेब्रुवारी, दोन फेब्रुवारी, तीन फेब्रुवारी, चार आणि यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं की ह्याचं कमेंट बॉक्समध्ये उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आज मी खूप दिवसांनी आपल्यासमोर आलोय काही कारणास्तव मित्रांनो. ठीक आहे, आणि आपण सर्वजण छानपैकी पाहताय, मला मदत करताय, त्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. आणि सगळेच असेच लेक्चर आपण घेऊया आणि सगळेच सगळे पॉईंट आपण कव्हर करण्याचं काम करूया. ठीक आहे, आज आपण इथेच थांबूया मित्रांनो. उद्या आपण याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.